गणपती बाप्पाचे आगमन झाले, पण प्रसादासाठी आज बनवूया साजूक तुपातले तोंडात टाकताच विरघळणारे मऊ लुसलुशीत gulabjamun. गुलाबजाम म्हणजे गिट्स. दर गणेश चतुर्थीला आजी आईने चालू केलेली ही परंपरा आज मी पुढे नेत आहे आणि आज बनवूया gulabjamun. त्यासाठी instantgulabjamun प्रीमिक्स गिट्सचं घेऊन यामध्ये वन फोर्थ कप पाणी घालून सैलसर हे भिजवून घेतलं. साखरेचा पाक करायचा, दोन कप साखर, दोन कप पाणी आणि थोडंसं केसर घालून पाक बनवून घेऊया. एवढ्या मिश्रणामध्ये छोट्या आकारातले चाळीस गुलाबजाम तयार होतात आणि ते तळण्यासाठी गिट्सचं शुद्ध पारंपरिक पद्धतीने बनवलेलं दाणेदार सुगंधित असं साजूक तूप वापरायचं. तुम्हाला खरं सांगू का, गिट्स गाईच्या तुपामध्ये तळलेले हे जे गुलाबजाम आणि याचा सुगंध मला माझ्या बालपणीच्या आठवणीमध्ये घेऊन जातो. गिट्स फक्त मिठाई बनवत नाही, तर आठवणी, प्रेम आणि कुटुंबाला एकत्र आणतो. सोनेरी रंगावर तुपामध्ये हे छान गुलाबजाम तळून घेतल्यानंतर लगेचच साखरेच्या पाकामध्ये घालायचे. अर्धा तास पाकामध्ये मुरलेले रसरशीत गुलाबजाम बाप्पाच्या नैवेद्यामध्ये असतील तर बाप्पा खुश होणारच. या गणेश चतुर्थीला गिट्स गुलाबजामसोबत आपले सण अधिक गोड करा.